Moms magic किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला इथे रताळ्याची खीर आणि उपवासाचा शिरा म्हणजे राजगिऱ्याचा शिरा आणि थालीपीठ बनवायचं आहे. शाबूचे थालीपीठ पाहायचं आहे. ते कसं बनवायचं, एकदम झटपट रेसिपी आणि अगदी कमी वेळात तयार होतात. तर इथे मी राजगिरा, गूळ, ड्रायफ्रूट्स आणि 1 कप दूध घेतलेला आहे. आपल्याला राजगिरा स्वच्छ निवडून घ्यायचा आहे आणि बघायचं तो आणि त्याचं बारीक पावडर बनवून घ्यायचा आहे. 1 चमचा तूप टाकायचं कढईमध्ये आणि ते छान राजगिरा भाजून घ्यायचा. राजगिरा छान कमी गॅसवरती भाजायचा म्हणजे खमंग आणि दिसायला पण सुंदर लागतो, मऊ आणि हा लुसलुसीत शिरा उपवासाचा अगदी 2 ते 3 मिनिटात हा तयार होतो. खूप जणांना उपवास म्हणलं की थोडं चटपटीत दिवसभर काही ना काही खायला लागतंच. तर आज आपल्याला स्वीट डिश बनवायची आहेत. बघा हा आपला छान कलर बदललेला आहे. 1 कप दूध टाकायचं आहे आपल्याला आणि छान ह्याला मिक्स करून घ्यायचं. दूध सगळं आटलं की लगेच आपल्याला याच्यामध्ये अर्धा वाटी गूळ टाकायचा आहे. अर्धा वाटी गूळ टाकायचा आणि मिक्स करत राहायचं. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स, 1 चमचा तूप टाकायचं, परत मिक्स करायचं आणि आपला अगदी हे 5 ते 10 मिनिटात हा आपला शिरा तयार होतो. ही झटपट रेसिपी. तर आता लगेच आपल्याला बघा मस्त आणि मऊ लुसलुशीत हा शिरा आपला तयार झालेला आहे. तर आपल्याला आता लगेच रताळ्याची खीर बनवायची आहे. तर रताळे धुवून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्याच्यावरतून आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. उपवासासाठी बटाटे, रताळे असे 2-4 वस्तू ते वापरले जातात. तर बघा आता हे रताळे खिसून घेतलेले आहे. 1 चमचा तूप टाकायचं, त्याच्यामध्ये रताळ्याचा खीस टाकायचा आणि मस्त परतवून घ्यायचा 5 ते 10 मिनिटे. आणि लगेच आपल्याला त्याच्यामध्ये दूध टाकायचं, 1 कप दूध टाकायचं आहे. हे छान 5 मिनिटं शिजू द्यायचं. नंतर साखर चवीप्रमाणे, तुम्ही गूळ पण वापरू शकता, ड्रायफ्रूट्स आवडीप्रमाणे टाकायचे आणि ह्याला 10 मिनिटं शिजू द्यायचं. लगेच वेलची पूड टाकायची. बघा आपली एकदम 2 मिनिटात ही आपली खीर तयार झालेली आहे बघा. आणि वरून ड्रायफ्रूट्स टाकून ही आपली रेडी झालेली आहे खीर. अगदी मस्त आणि खमंग मस्त स्वीट डिश आपली ही तयार झालेली आहे. आता बनवायचं आहे आपल्याला इथे थालीपीठ बनवायचं आहे. इथे मी बटाटे आणि रताळे पण उकडून घ्यायचे आहेत आपल्याला इथे, म्हणजे असंच खाण्यासाठी. आणि बटाटे आणि रताळे आपल्याला एकत्र उकडून घेतलेले आहे. याला एक शिट्टी करून घ्यायची आहे. इथं टाकलेला आहे शाबू, मिरची, थोडंसं शेंगदाण्याचं कूट 2 चमचे, चवीपुरतं शेंदी मीठ आणि बटाटा, उकडलेला बटाटा आहे तो आपल्याला खिसून मिक्स करून घ्यायचा आहे, थोडंसं तिखट आवडी प्रमाणे. आणि आपल्याला 1 चमचा तेल टाकून तव्यावर छान थापटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसं थापटायचं, 5 मिनिटं ह्याला शिजू वाफवून घ्यायचं आहे, थोडंसं वरतून झाकून आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजायचं. आणि बघा हे आपलं छान खमंग असं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. तुम्हाला.